तर मंडळी, भारतीय क्रिकेट संघ म्हणजेच आपला भारतीय क्रिकेट संघ वुमेन्स महिलांचा आत्ताच नुकताच दोन दिवसापूर्वी पार पडलेला वर्ल्ड कप आणि त्या वर्ल्ड कपची फायनल मॅच आणि त्या फायनल मॅचमध्ये साऊथ आफ्रिका आणि भारत असे हे स्पती प्रतिस्पर्धी आणि त्याच्यामध्ये आपल्या भारतीय महिला संघाने एक खूपच छानपैकी त्याच्यात विजय मिळवला आणि हा वर्ल्ड कप आपल्या नावावरती करून घेतला. असंच दोन हजार पाच आणि दोन हजार सतरा फायनलला जाऊन देखील थोडीशी हुलकावणी देऊन वर्ल्ड कप आपल्याला भेटला नाही, परंतु त्या दोन हजार पंचवीस हरमनप्रीतच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे नेतृत्वाखाली आपण म्हणू शकतो की हा वर्ल्ड कप भारतीय संघाने आपल्याकडे हे केला आणि हा वर्ल्ड कप आपला श्रीलंका आणि भारत या दोन देशांनी हे केला होता. आणि याच्यामध्ये नवी मुंबईमध्ये ही जी फायनल झाली याच्यामध्ये आपला एक छानपैकी आपण विजय म्हणू शकतो, विजय आपल्या भारतीय महिलांनी, भारतीय क्रिकेट संघाच्या महिलांनी मिळवला. आणि त्याच्यात पडद्यामागचे जे काही हिरो असतात त्यांना नक्कीच की पडद्यामागे असल्यामुळे आपण कोणी ओळखू शकत नाही किंवा त्यांची एक ओळख हे हे म्हणू शकतो. तर असंच एक पडद्यामागचे हिरो आपण म्हणू शकतो म्हणजे भारतीय वुमेन्स क्रिकेट संघाचे प्रशिक्षक म्हणजे आपले Amol Muzumdar. तर Amol Muzumdar कोण आणि ते भारतीय क्रिकेट संघाचे प्रशिक्षक कधीपासून झाले, त्यांनी कुठल्या प्रकारचं क्रिकेट खेळलं, भारतीय संघामध्ये त्यांना संधी मिळाली का नाही मिळाली, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी Ashok Kaudare यांनी स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवरती. नवीन कोणी बघत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला देखील विसरू नका. तर मंडळी, Amol Muzumdar म्हणजेच मुंबईमध्ये जन्म घेतलेला अकरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि अर्थातच Amol Muzumdar म्हणजे कोण तुम्ही म्हणाल तर सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांच्याबरोबरच आचरेकर, रमाकांत आचरेकर सर यांच्या सानिध्यात वाढलेलाच हा खेळाडू म्हणजे Amol Muzumdar. काही गोष्टीच्या कारणास्तव आपण असं म्हणू शकतो की कुठल्या तरी ह्याला बळी पडल्यामुळे त्यांना भारतीय संघामध्ये संधी मिळाली नाही, कारण त्यांनी जवळजवळ एकशे एकाहत्तर प्रथम श्रेणीचे म्हणजे रणजीचे सामने खेळून त्याच्यामध्ये जवळजवळ अकरा हजार पेक्षा जास्त धावा पटकावल्या. तीस त्यांची शतकं होती, त्याच्यामध्ये साठ अर्धशतक होते. इतके चांगला खेळाडू असून देखील त्यांना भारतीय संघामध्ये संधी मिळाली नाही किंवा भारतीय संघामध्ये त्यांनी जागा निर्माण झाली नाही. की त्यावेळेस आपल्याला माहिती आहे त्रिकूट होतं की सौरभ दादा असेल, लक्ष्मण असेल, राहुल द्रविड, मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर वगैरे असे खेळाडू, दिग्गज खेळाडू, ह्या दिग्गज खेळाडूंच्या पाठीमागे कुठेतरी हे होऊन एक चांगला परफॉर्म देऊन देखील भारतीय संघामध्ये संधी मिळाली नाही असं आपण म्हणू शकतो. हे Amol Muzumdar आणि ह्या Amol Muzumdar यांनी भारतीय महिलांचा हा जो संघ आहे म्हणजे दोन हजार तेवीस तेवीसला त्यांच्याकडं ऑक्टोबर दोन हजार तेवीसला त्यांच्याकडं भारतीय प्रशिक्षक पदाची धुरा दिली. त्यांनी दोन वर्षामध्ये संघ इतका छान बांधला. ह्याच्यामध्ये बरेचसे खेळाडू असे होते की हे काही खेळाडू पहिल्यांदाच दोन हजार पंचवीसचा वर्ल्ड कप खेळत होते वुमेन्सचा आणि त्यांनी त्या खेळाडूंना खूप कमी संधी म्हणजे मिळालेल्या होत्या. त्यांना एक छान प्रकारे एक प्रशिक्षण देऊन त्यांनी संघाची एक चांगली बांधणी करून हा संघ त्यांनी आपण म्हणू शकतो की फायनलपर्यंत नेला आणि हा वर्ल्ड कप आपल्या नावावरती केला. तर असे Amol Muzumdar यांनी रणजी ट्रॉफी असेल म्हणजे मुंबईकडनं रणजी ट्रॉफी खेळले, आसामकडनं खेळले, तमिळनाडूकडनं खेळले, असे तीन राज्यांकडनं त्यांनी रणजी ट्रॉफी खेळून देखील एक चांगला परफॉर्म करून देखील त्यांना भारतीय संघामध्ये काही कारणास्तव आपण म्हणू शकतो की संधी मिळाली नाही. परंतु म्हणजे भारतीय संघाची निळी जर्सी त्यांना घालायला भेटली नाही. पण आपण म्हणू शकतो की या भारतीय वुमेन्स संघाला दोन हजार पंचवीसच्या फायनलपर्यंत नेऊन फायनल जिंकून त्यांनी निळी जर्सी जो त्यांच्यावरती आपण म्हणू शकतो की एक अन्याय झाला होता, त्या अन्यायाला त्यांनी एक हे दिलं आणि त्यांनी त्याच्यामध्ये भारतीय संघाला वुमेन्स संघाला फायनलपर्यंत नेऊन फायनलमध्ये पोहोचवलं, फायनल जिंकली देखील. आणि हे Amol Muzumdar म्हणजे आपल्या महाराष्ट्राचेच एक खेळाडू आपण म्हणू शकतो की रणजी ट्रॉफीचे खूप सारे रणजीमध्ये धावा केल्या त्यांनी आणि एक त्यांना भारतीय महिला संघाचं प्रशिक्षक पद देऊन त्यांनी महिलांना फायनलपर्यंत नेलं, फायनलपर्यंत नेऊन हा वर्ल्ड कप आपल्या नावावरती केला. तर ही Amol Muzumdar यांच्याबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की तुम्ही कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. नवीन कोणी बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय महाराष्ट्र.